धन्यवाद या अपडेटसाठी. बघूयात पुढची बातमी. राज्याच्या अनेक भागामध्ये हंडाभर पाण्यासाठी महिलांची वणवण सुरू आहे. चंद्रपूर जिल्ह्यात गड पांढरवाणी गावात पाण्यासाठी महिलांना अक्षरशः जीव धोक्यात घालावा लागतोय. तळ गाठलेल्या विहिरीतून पाणी काढण्यासाठी कसरत या महिला सध्या करतायत. विहिरीच्या कठड्यावर बसून कित्येक फूट खोल विहिरीतून कुटुंबियांची तहान भागवण्यासाठी या आदिवासी महिला ज्या आहेत त्या विहिरीच्या कडेवर बसून अशा पद्धतीनं आपला जीव धोक्यात घालून घोटभर पाणी मिळवण्यासाठी धडपड करतानाची ही दृश्य खूप काही सांगून जात आहेत.
उन्हाळ्यात फ्रीजचं थंडगार पाणी किंवा माठातलं थंडगार पाणी पिण्याची अनेकांची इच्छा असते, मात्र इथं साधं पाणी सुद्धा मिळू शकत नाही. मी सध्या चंद्रपूर जिल्ह्यातल्या जिवती तालुक्यातल्या पांढरवणी गावात आहे. आपण बघू शकतो या ज्या पद्धतीनं या महिला जीव धोक्यात घालून एका विहिरीमधून पाणी काढण्याचा प्रयत्न करत आहेत. या गावामध्ये पिण्याच्या पाण्याचं एकच स्रोत आहे ही विहीर, आणि या विहिरीमध्ये पाण्याने आपण बघू शकतो तळ घातलेला आहे. पाणी म्हणजे असून सुद्धा नसल्यासारखी अवस्था या ठिकाणी आहे आणि ते दूषित पाणी जे मोजकं थोडं पाणी आहे ते काढण्यासाठी यांचा संघर्ष सुरू आहे. आणि कशा पद्धतीने बाया या ठिकाणी बसलेल्या विहिरीवर, आणि या ठिकाणी आपण बघू शकतो एक लहान मुलगी सुद्धा याच्यामध्ये आहे. म्हणजे जीव धोक्यात घालून हे पाणी घरासाठी नेण्याचा यांचा प्रयत्न सुरू आहे आणि ही परिस्थिती गेल्या अनेक वर्षापासून आहे. आणि आता तर विहिरीमधलं पाणी पूर्ण आटलेलं आहे. यांच्याकडे कोणी बघायला तयार नाही, मतदान मत घेतात, मात्र ही परिस्थिती बदलण्यासाठी लोकप्रतिनिधींनी प्रयत्न केले असं यांचं मत आहे. आपण विचारायचा प्रयत्न करूया. ताई, मला सांगा, किती दिवसापासून असं सुरू आहे, काय परिस्थिती आहे?
आ, लगेच दिवसापासून आहे, पण पहिला थोडंसं गाव संख्या कमी होता, आता जास्त वाढला, आता खूप तकलीफ होत आहे.
अ, मला सांगा की हे आता तुम्ही असं पाणी काढता, धोक्या हे धोकादायक नाही का? तुम्ही असं
हो, धोका आहेच ना, धोकाच आहे.
असं कोणी पडले आहे का यापूर्वी?
हो, पडले ना.
पडले आहेत.
हो.
Mahesh Tiwari, news eighteen Lokmat, Jivati, Chandrapur.